shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. dhulivandanच्या आदल्या दिवशी holikadahan केले जाते. holikadahan किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर holikadahan होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला holikadahan आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या होळी पौर्णिमेच्या दिवशी फक्त इथे एक असं स्वास्तिक काढायचं आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या राहणार नाही. म्हणजे त्या आर्थिक असू दे, शारीरिक असू दे किंवा मानसिक असू दे, आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर आपलं सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण होळी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्यावर साक्षात माता लक्ष्मीची कृपा ही होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. सुख असो किंवा दुःख असो, नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडतच नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांवर अवलंबून राहावं लागतं.
होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला होळीजवळ जायचं आणि होळीची पहिला पूजा करून घ्यायची आहे. तिला गोडधोडाचं नैवेद्य अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय तो करायचा. आपल्याला काय करायचं आहे, होळीची राख जी आहे ती आपल्याला घेऊन यायची. ज्याप्रमाणे होळीला महत्त्व आहे त्याचप्रमाणे होळीच्या राखेला सुद्धा खूपच महत्त्व आहे. होळीच्या राखेपासून चमत्कारिक असे उपाय केले जातात आणि हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, होळीची राख एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये आपल्या घरी घेऊन यायची आणि घरी घेऊन आल्यानंतर ही जी राख आहे तिला भस्मसुद्धा म्हणतात. एखाद्या छोट्या वाटीमध्ये आपल्याला थोडीशी भस्म घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याचं पेस्टसारखी आपल्याला तयार करून घ्यायची. आणि आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो त्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला ह्या होळीच्या राखेपासून तीन स्वास्तिक हे बनवून घ्यायचे आहेत. कारण आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो तो आपल्या घराचं सर्वस्व असतं. कारण आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली किंवा वाईट गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच प्रवेश करत असते. आणि जर आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहेत, करणी बाधा असेल, कोणतीही संकट असतील ती आपल्या घरामधनं निघून जाईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मीसुद्धा आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसतात, तशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय होळी पौर्णिमेच्या दिवशी होळीची राख तुम्ही रात्री तुमच्या घरी घेऊन येणार आहेत, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी आपण जी आपल्या घरी राख घेऊन आलेले ती आपल्या घरभर आपल्याला शिंपडायची आहे. म्हणजे अगदी थोडी थोडे प्रमाणामध्ये तुम्हाला शिंपडायची. असं केल्याने तुमच्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते. त्याचबरोबर तुमच्या क कुटुंबातल्या ज्या सदस्यांमध्ये जी भांडणं आहेत तीसुद्धा संपण्यामध्ये मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारा मोठ्यात मोठा वास्तुदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. जर आपण होळीची ही भस्म अंगावर लावून स्नान केली तर त्यामुळे आपल्यावर जे ग्रहांचे अशुभ प्रभाव असतात ते सुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते. इतकं महत्त्व आहे होळीच्या राखेचं, नक्की करून पहा. हे छोटे छोटे उपाय आहेत पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.